श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा मंगळवारी 14 जानेवारीला आलेली आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांत हा सण 3 दिवसांचा असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो, तर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत हा सण साजरा केला जातो. तर याप्रमाणे पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत या पद्धतीने मकर संक्रांती हा सण 3 दिवस साजरा केला जात असतो. आणि मकर संक्रांत या सणाचे हे तीनही दिवस खूपच महत्त्वाचे आणि खास असतात आणि या तीनही दिवसांचं खास आपापलं वेगवेगळं महत्त्व आहे. मकर संक्रांत या सणाचा पहिला दिवस येतो तो म्हणजे भोगी आणि भोगी यावर्षी 13 जानेवारीला सोमवारी आलेली आहे. 13 जानेवारीला भोगी हा सण आपण साजरा करणार आहोत आणि भोगी या सणाच्या दिवशी आपल्याला खास विशेष काही कार्य करायचे असतात आणि त्याचप्रमाणे आपण भोगी या सणाला खास भोगीची भाजीही आपल्या घरी बनवत असतो. भोगी हा सण आपल्याला कसा साजरा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. भोगी या सणाला आपल्याला काय करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर आपल्याला भोगीच्या दिवशी खास भोगीची भाजीही बनवायची असते. आपण प्रत्येकाने भोगी हा सण साजरा केलाच पाहिजे आणि भोगीची खास भाजी बनवून ती सुद्धा खाल्ली पाहिजे, कारण जो न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणजेच जी व्यक्ती भोगी हा सण साजरा करत नाही आणि भोगीची खास भाजी ही खात नाही ती व्यक्ती नेहमी सदा रोगी असते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपण प्रत्येकाने भोगी या सणाच्या दिवशी भोगीची खास भाजी बनवून ती खाल्ली पाहिजे. तर ही भोगीची भाजी बनवत असताना त्यामध्ये काही विशिष्ट भाज्यांचा समावेश हा केला जातो. बऱ्याच भाज्या ह्या एकत्र करून एक भोगीची भाजीही बनवली जात असते. पण ही भोगीची भाजी बनवत असताना अशी एक भाजी आहे की जी आपल्याला चुकूनही या भोगीच्या भाजीमध्ये टाकायची नाहीये, कारण भोगीच्या दिवशी ही भाजी चुकूनही खाऊ नये असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती जाणून घेणार आहोत की भोगीची भाजी बनवताना आपल्याला चुकूनही कोणती एक भाजी त्या भाजीमध्ये घ्यायची नाहीये. भोगीची मिक्स भाजी बनवत असताना ह्या एका भाजीचा वापर आपल्याला त्या भाजीमध्ये चुकूनही करायचा नाहीये. तर ही भाजी कोणती आहे याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच जणांना या गोष्टी माहीत नसतात आणि त्यांच्याकडनं काही कळत न कळत चुका या होऊन जातात आणि या चुकांमुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये बरेच भोग हे भोगावे लागतात आणि दारिद्र्याला सुद्धा सामोरं जावं लागतं. आणि मग आपल्यालाच प्रश्न उभा राहतो की आपण एवढं सगळं नीटनेटकं करूनसुद्धा आपल्याच आयुष्यामध्ये हे भोग का आहेत? तर त्याचं उत्तर हेच आहे, काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि त्या चुका ह्या आपल्याकडनं कळत नकळत घडून जातात आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला भोग हे भोगावे लागतात.
तर याच चुका आपल्याला टाळायच्या आहेत. भोगीच्या दिवशी भाजी बनवताना त्या भाजीमध्ये आपल्याला ही एक भाजी चुकूनही घालायची नाहीये, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य भोग आपल्याला भोगावे लागणार नाहीत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा सण म्हणजे भोगी आणि भोगी हा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. पण सध्या बऱ्याच जणांकडे हा सण भोगीच्या दिवसाचा हा सण साजरा केला जात नाही. बऱ्याच जणांकडे भोगी हा सण साजरा करताना कोणी दिसत नाही. हळूहळू हा सण लोप पावत आहे. पण हे जे काही सणवार आहेत तर ते लोप पावू नयेत किंवा आपल्या मुलांना, मुलांच्या मुलांना आणि तसंच नवीन येणाऱ्या पिढीला हे सर्व सणवार माहीत असावेत आणि या सणवारांच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहितीही असावी. याच कारणासाठी आपण सर्वांनी हे सण साजरे करायचे असतात. आणि तसंच प्रत्येक सण साजरा करण्यामागे काही वैज्ञानिक कारणंसुद्धा असतात की ज्यामुळे आपल्या शरीराला याचा खूपच उपयोग होत असतो. प्रत्येक सणवार हे आपल्या शरीराशी, आरोग्याशी संबंधित असतात. आता सध्या आपण बघत आहोत की अनेक प्रकारची रोगराई ही आपल्या आजूबाजूला वाढत आहे. त्याचं कारण हेच आहे की आपण आपले सणवार हे योग्य पद्धतीने, योग्य रीतीने साजरे करत नाही. आणि तसंच कोणत्या ऋतूमध्ये कोणत्या वस्तू खाव्यात आणि त्या त्या ऋतूनुसार त्या त्या वस्तू, त्या त्या फळभाज्या, पालेभाज्या या का येत असतात, प्रत्येक सणवाराला त्या त्या गोष्टी का केल्या जातात याबद्दल जर आपल्याला संपूर्ण माहिती असेल तर आपण योग्य पद्धतीने प्रत्येक सणवार हा साजरा करू शकतो. आणि अशा योग्य पद्धतीने प्रत्येक सणवार हा जर आपण साजरा केला तर यामुळे त्याचा फायदा आपल्याला होतच असतो, आपल्या भविष्यावर होतो आणि आपल्या आरोग्यावरही याचा चांगला फायदा होत असतो. मकर संक्रांती हा सण थंडीच्या दिवसांमध्ये येत असतो आणि या थंडीच्या दिवसांमध्ये शेतांमध्ये भरपूर पिकेही आलेली असतात. याच दिवसांमध्ये भरपूर भाज्यासुद्धा आलेल्या असतात, भरपूर प्रमाणामध्ये पिकंही भरलेली आपल्याला दिसतात. तर हे का, कशासाठी, तर या दिवसांमध्ये आपण त्या भाज्या खाल्ल्या पाहिजे की जेणेकरून आपलं आरोग्य हे चांगलं राहील. तर या थंडीच्या दिवसांमध्ये कोणकोणत्या भाज्या येतात तर वाटाणा, बोरं, गाजर, हरभरा, गव्हाच्या ओंब्या, पावटा यासारख्या भाज्या या येत असतात. आणि तसंच यामध्ये ऊससुद्धा असतो. या सर्व ज्या वस्तू आहेत, ही जे सर्व भाज्या आहेत तर या थंडीच्या दिवसांमध्येच निसर्गामध्ये येत असतात. आणि या थंडीच्या दिवसांमध्ये या वस्तू आपण खाल्ल्याच पाहिजेत, कारण यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णताही निर्माण होत असते. आणि या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या शरीराला ऊब मिळावी, थंडीपासून आपल्या शरीराचं रक्षण व्हावं यासाठीच या भाज्या आपल्याला खायच्या असतात. आणि त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी पांढरी तीळ ही वापरून भोगीची भाजी बनवली जाते आणि त्याचप्रमाणे पांढरी तीळ टाकूनच भाकरीसुद्धा बनवली जाते. त्याचं कारण हे आहे की तीळ ही उष्ण आहे. तीळ खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होत असते आणि मकर संक्रांतीच्या काळामध्ये थंडी ही खूप प्रमाणामध्ये वाढलेली असते. आणि या दिवशी आपण जर अशी भोगीची भाजी बनवून ती खाल्ली आणि तिळीची भाकरी बनवून ती खाल्ली तर यामुळे आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते आणि थंडीपासून आपल्या शरीराचं संरक्षण होतं. भोगीची भाजी ही अतिशय चविष्ट आणि चमत्कारिक अशी भाजी मानली जाते आणि या दिवसांमध्ये भोगीची भाजी खाणं हे आपल्या शरीरासाठी अत्यंत पोषक असतं. त्यामुळे भोगीची भाजी आपण सर्वांनी बनवून ती अवश्य खावी.
तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून सगळ्यात आधी आपलं स्नान करायचं आहे आणि आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडीशी पांढरी तीळही टाकायची आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आणि तसंच भोगीच्या दिवशी प्रत्येक स्त्रियांनी आपले केस धुवायचे आहेत, कारण असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी आपण जर आपले केस धुतले तर आपले भोग हे नष्ट होत असतात, संपत असतात आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी प्रत्येकाने केस हे जरूर धुवावे. मग महिला असो किंवा पुरुष असो, प्रत्येकानेच आपले केस हे भोगीच्या दिवशी धुवायचे आहेत. आणि त्यानंतर भोगीची भाजी बनवत असताना या भाजीमध्ये आपल्याला हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर इत्यादी भाज्या या घ्यायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे या भाजीमध्ये आपल्याला बोरंसुद्धा घ्यायची आहेत. तर याप्रमाणे बऱ्याच भाज्या या भाजीमध्ये मिक्स असतात. या सर्व भाज्या एकत्र करून त्यांची एक भाजीही बनवली जाते आणि तसंच या भाजीमध्ये तीळसुद्धा घातली जाते. आणि भाकरी बनवताना भाकरीला सुद्धा तीळही लावली जाते आणि भाकरीही बनवली जाते. तर या पद्धतीने प्रत्येकाकडे भोगीची भाजी ही या सर्व भाज्या वापरून बनवली जात असते. पद्धत मात्र थोडीशी वेगवेगळी असली तरीसुद्धा या सर्व भाज्या भोगीच्या भाजीमध्ये वापरून भाजी बनवली जात असते. या सर्व भाज्या घेऊन भोगीची भाजी बनवली जात असली तरीसुद्धा यामध्ये आपल्याला एक भाजी ही चुकूनही टाकायची नाही आणि ती म्हणजे मसूरची डाळ, कारण भोगीच्या दिवशी चुकूनही मसूरची डाळ ही खायची नसते. तर ही भोगीची भाजी बनवत असताना चुकूनही आपण मसूरची डाळ ही या भाजीमध्ये वापरायची नाहीये. बाकी मग तुम्ही गाजर, वांगी, बोरं, वालाच्या शेंगा, हरभरा, पावटा, वालाच्या शेंगा, बीन्स, तीळ या भाज्या तुम्ही या भोगीच्या भाजीमध्ये वापरू शकतात, या भोगीच्या भाजीमध्ये तुम्ही टाकू शकतात. पण फक्त मसूरची डाळ हीच आपल्याला या भाजीमध्ये चुकूनही वापरायची नाहीये. सात्विक लहरी निर्माण होण्यासाठी आपण सर्व पूजा अर्चा करत असतो. आध्यात्मिकदृष्ट्या आपली प्रगती व्हावी म्हणून आपण या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या करत असतो. पण अशा काही गोष्टी चुकूनही आपल्याला या दिवशी करायच्या नाहीये की ज्यामुळे आपल्याला भोगे भोगावे लागतील. तर त्यामध्ये आपल्याला चुकूनही या दिवशी मांसाहार हा करायचा नाहीये, मद्यपानसुद्धा करायचं नाही, कुठल्याही प्रकारचं व्यसन हे सुद्धा आपल्याला या दिवशी करायचं नाहीये, कारण भोगीचा हा दिवस आपल्या आयुष्यातले भोग हे संपण्यासाठी आलेला असतो. आणि या दिवशी आपण जितकं सात्विक राहण्याचा प्रयत्न करू तितकंच ते आपल्यासाठी चांगलं असतं, तितक्याच लवकर आपले भोग हे संपत असतात. त्यामुळे मकर संक्रांतीच्या या तीनही दिवसांमध्ये नॉनव्हेज हे चुकूनही खाऊ नका, कुठल्याही प्रकारचं व्यसन हे या दिवशी करू नका. तर या पद्धतीने अशा ज्या काही गोष्टी आहेत तर त्या आपल्याला या 3 दिवसांच्या सणामध्ये पाळायच्या आहेत. कारण अशा गोष्टी जर आपण पाळल्या नाही आणि चुकूनही जर या सणाच्या दिवसांमध्ये आपल्याकडनं अशा काही गोष्टी या खाल्ल्या गेल्या किंवा जर एखाद्या व्यक्तीला आपण या काळामध्ये दुखावलं, एखाद्याचा अपमान केला, यामुळे सूर्यदेवताही आपल्यावर नाराज होऊ शकतात आणि सूर्यदेवतांचाच हा सण असतो. मकर संक्रांती हा सण सूर्यदेवांची पूजा उपासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा सण असतो आणि सूर्यदेवांना आपल्याला या सणाच्या दिवशी चुकूनही नाराज करायचं नाहीये. आणि जर आपल्या काही चुकांमुळे सूर्यदेवताही आपल्यावर नाराज झाली तर यामुळे आपल्या आयुष्यावर त्याचा विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे या चुका आपल्याला चुकूनही करायच्या नाहीयेत आणि म्हणूनच या सर्व गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. हे सर्व नियम आपल्याला पाळायचे आहेत.
भोगीच्या दिवशी आपल्याला हे सर्व नियम पाळायचे आहेत. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे की भोगीची भाजी बनवत असताना त्या भाजीमध्ये आपल्याला कोणती एक भाजी ही चुकूनही घालायची नाहीये, याबद्दलच संपूर्ण माहितीही सांगितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत सुद्धा पोहोचेल. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.